हे असे शिवभक्त आहेत की ज्यांना भगवान शिवाकडून श्राप मिळाला. आमच्या Peace_within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज ज्या शिवभक्ताबद्दल बोलणार आहोत ते आहेत काकभुशुंडी. काक हा कावळ्यासाठी संस्कृत शब्द आहे, तर भुशुंडी हे एक प्रकारचे शस्त्र आहे. काकभुशुंडी हे मुळात अयोध्येतील शूद्र वर्गाचे होते, पण भगवान शिवाचे परमभक्त होते. त्यांचे गुरु हे विष्णू भक्त होते व त्यांनी काकभुशुंडीला पण विष्णूची व वैष्णवांची पूजा करायला सांगितली, पण त्यांनी पूजा करायला नकार दिला. भगवान शिवाला हे अजिबात आवडले नाही. त्यांनी क्रोधित होऊन काकभुशुंडीला श्राप दिला की तुला हजारो सर्पयोनीत जन्म घ्यावा लागेल. त्यांच्या गुरूंनी भगवान शिवाला शांत होण्यास सांगितले व प्रार्थना केली की श्राप मागे घेण्याची. भगवान शिव म्हणाले, श्राप मागे तर नाही घेऊ शकत, पण एक वरदान देऊ शकतो की त्यांना त्यांच्या प्रत्येक जन्म लक्षात राहील. कुठल्याही जन्मात त्यांना मृत्यूच्या वेळेस त्रास व वेदना सहन कराव्या लागणार नाही. भगवान शिवाने परत त्यांना ताकीदही दिली की गुरूंचा पुन्हा कधीही अनादर करू नका. त्यामुळे काकभुशुंडी यांनी खूप सारे युग पाहिलेत. असं म्हणतात की त्यांनी 11 वेळा रामायणाचा अनुभव घेतला आहे आणि 16 वेळा महाभारताचा. असंही म्हणतात की प्रत्येक रामायण आणि महाभारताचा शेवट वेगवेगळा होता. शापित जन्मानंतर काकभुशुंडी ब्राह्मण म्हणून जन्माला आले आणि भगवान रामाचे महान अनुयायी आणि ऋषी बनले. ब्रह्माच्या सगुण उपासनेपेक्षा निर्गुण उपासनेच्या गुणवत्तेवर लोमाश नावाच्या ऋषींचे प्रवचन ऐकताना त्यांनी ही मते स्वीकारण्यास नकार दिला. रागात लोमाश ऋषींनी त्यांना कावळा होण्याचा श्राप दिला. नंतर लोमाश ऋषींना त्यांची दया आली व त्यांनी त्यांना चिरंजीवी होण्याचा व इच्छा मरणाचा आशीर्वाद पण दिला. जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला रामचरित्र सांगत होते तेव्हा ते रामायण एका कावळ्याने पण ऐकले होते. जेव्हा राम रावण युद्ध चालले होते तेव्हा भगवान रामावर नागबाणांनी प्रहार झाला होता. तेव्हा देवांनी गरुडाला पाठवले होते रामांना त्या नागबाणापासून वाचवण्यासाठी. तेव्हा गरुडांना शंका आली की भगवान राम हे खरंच नारायण आहेत का? ते स्वतःला वाचू शकत होते, पण तसं घडलं नाही. त्यांच्या शंकेचं निरासन तेव्हा झाले जेव्हा काकभुशुंडींनी गरुडांना रामायण सांगितले. काकभुशुंडी आणि गरुडाचा संवाद आपल्याला रामचरितमानसमध्ये, उत्तरकांडमध्ये व वाल्मिकी रामायणमध्ये सापडतो. काकभुशुंडीने गरुडाला सांगितले, प्रत्येक त्रेतायुगात ते अयोध्येला जातात आणि 5 वर्ष नगरात राहून बालक रामाला पाहतात. एकदा भगवान रामाने उत्तेजित होऊन त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. काकभुशुंडींच्या मनात रामाच्या देवत्वाविषयी शंका उत्पन्न झाली. जेव्हा काकभुशुंडी आकाशाकडे झेपावतात तेव्हा त्यांना जाणवले की ब्रह्मलोकांपर्यंत उड्डाण केले तरी भगवान रामांची बोटे आपल्यापासून फक्त एक बोटाच्या रुंदीच्या अंतरावर आहेत. त्यांनी भगवान रामाच्या मुखात अख्खं ब्रह्मांड पाहिले होते, जसे द्वापर युगात भगवान श्रीकृष्णाच्या मुखात यशोदा मातेने पाहिले. तसेच त्यांनी कायम कावळ्याच्या रूपात राहणे पसंत केले, कारण त्यांना त्या रूपात त्यांच्या इष्टदेवतेचे दर्शन घडत होते म्हणून.
मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.